दिनांक 12 मार्च वर्ष 1930. दिनांक 12 मार्च वर्ष होतं 1930. या दिवशी महात्मा गांधी निघाले बारामतीतून, सॉरी साबरमतीतून. कुठून निघाले? साबरमती. साबरमतीकडून बापू निघाले कुणीकडं? दांडी किनाऱ्याकडं. हा सध्या गुजरातमधला जिल्हा आहे दांडी, बरोबर आहे, हा जिल्हा आहे. साबरमती पण तिकडंच येतो गुजरातमध्ये. साबरमतीतून महात्माजी निघाले दिनांक 12 मार्च वर्ष 1930 रोजी. आपल्या सोबत 78 लोकांसोबत. किती लोकांसोबत? 78 सहकारी घेतले, अनुयायी ज्याला आपण म्हणू. 78 लोकांसोबत महात्मा गांधी निघाले कुठून? साबरमतीतून. कुणीकडं? दांडीकडे. 78 लोकांमध्ये आपल्या महाराष्ट्रातले 13 लोक सामील होते. किती लोक? आपल्या महाराष्ट्रातले कुठं बी असतात, जत्रा असो, यात्रा असो, लावणीचा कार्यक्रम असो, गौतमी पाटीलचा कार्यक्रम असो, जावंच लागतं. 78 पैकी 13 लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये होते, लक्षात घ्या. 12 मार्चला ही यात्रा निघाली कुठून? साबरमतीकडून दांडीकडे, लक्षात घ्या. आता निघाले साबरमतीकडून दांडीकडे. आता 78 लोकांसोबत निघाले. साबरमती दांडी हे जे अंतर आहे पोरो, हे अंतर आहे किती? मैलामध्ये किती सांगता येईल? शाबास, 240 मैल हे अंतर आहे. किती अंतर आहे? 240 मैल. जर किलोमीटर मध्ये अंतर विचारलं तर आपण सांगायचं 385 किलोमीटर अंतर. दोन्हीपैकी परीक्षेत काय घेऊ द्या, हे मैल मध्ये हे किलोमीटर मध्ये. 240 मैल किंवा 385 किलोमीटरचं हे अंतर महात्मा गांधींनी पायी पायी त्या ठिकाणी पूर्ण केलं. लक्षात घ्या, हे अंतर जे आहे ना पायी पायी कंप्लीट केलं. इथं रेल्वे रूळ दाखवला असला तरी बापू रेल्वेत बसले नाही, पायी पायी निघाले साबरमतीतून. आता एका दिवसात तर हे अंतर पूर्ण होणार नाही, 2 दिवसात अंतर पूर्ण होणार नाही. साबरमतीतून निघाले, दिवसभर प्रवास करायचा, संध्याकाळी एखाद्या गावामध्ये मुक्काम पडायचा, त्या गावातल्या लोकांना प्रबोधन करायचं, त्याच गावामध्ये जेवायचं. आता जेवण काय बापूची अर्धी दीड कोर समजा चपाती आहार असेल, पण शंकरदेव सारखी काही माणसं बापू सोबत होते. बापूच्या ताटातलं घ्यायचं, याच्या ताटातलं घ्यायचं, स्वतःच्या ताटातलं एखाद्याची उरली का त्याची घ्यायची असते ना खायला आपल्याकडे नमुना असा. पटकन 4 चपात्याच्या खाऊन मोकळा होते, दुसऱ्याच्या ताटात जाऊन बसवते. ताटात जाऊन बसते म्हणजे शब्दशः अर्थ घ्यायचा नाही, ताटात जवळ जाऊन बसवतो, बरोबर आहे की नाही? होते की नाही असं बालू? बरोबर. कारण शंकरदेवांचं नाव का घेतलं? कारण शंकरदेव हे महाराष्ट्रातले होते आणि 78 पैकी 13 जे महाराष्ट्रातले होते त्या 13 मध्ये शंकरदेव सुद्धा होते. आणि हे शंकरदेव म्हणजे तेच बरं काय, मुळशी सत्याग्रहातले पहिले, माहित असेल ना. आणि हे शंकरदेव म्हणजे ते शंकरदेव, हे शंकरदेव म्हणजे मुळशी सत्याग्रहात बी होते, दांडी यात्रेत बी होते. आणि 1936 ला जळगाव नावाच्या जिल्ह्यामध्ये फैजपूर नावाच्या एका ग्रामीण भागात काँग्रेसचं एक अधिवेशन भरलं होतं, बरोबर आहे.
ते ग्रामीण भागाचे अधिवेशन भरलं. आता ते भरलं होतं महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये, तर ते अधिवेशन महाराष्ट्रात घ्यावंय यासाठी काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे डिमांड करणारे शंकरदेव होते. शंकरदेव यांच्या आग्रहा खातर 1936 अधिवेशन जळगावला भरलं. लक्षात, शंकरदेव यांचा प्रयत्न होता आणि स्वागताध्यक्ष पण होते त्या अधिवेशनाचे. त्या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष सुद्धा कोण होते? शंकरदेव होते. लक्षात घ्या. म्हणून शंकरदेव यांची सुद्धा मोठी भूमिका होती. महात्मा गांधीजींच्या विचारांवर चालणारा हा माणूस होता शंकरदेव. म्हणून प्रत्येक ठिकाणी याचा उल्लेख आपल्याला येतो. लक्षात घ्या. बघा, आता साबरमतीकडून दांडीकडे निघाले 240. दांडीला पोहोचेपर्यंत ही संख्या झाली 3000. हा, आता ज्या गावात गेले 4-5 म्हणले आम्ही येतो बापू. बापू का नाही म्हणणार होते का? नाही ना. चला मग, म्हणजे हिंगोलीहून परभणीकडे येऊस तर अनेक गावं लागले म्हणतात, जवळ हट्टा झिरो फाट्टा, बरोबर आहे. मग प्रत्येक गावातले जमत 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 दांडीला पोहोचले तेव्हा हे अनुयायांची संख्या किती झाली? 3000. बघा, 12 मार्चला निघाले, 12 मार्चला निघाले आणि पोहोचले कधी माहितीये का? शाबास. किती एप्रिलला पोहोचले? 5 एप्रिल 1930 ला महात्मा गांधी दांडी किनाऱ्यावरती पोहोचले. बघा, 12 मार्चला निघाले, 5 एप्रिलला पोहोचले. 5 एप्रिलला पोहोचल्या पोहोचल्याच कायदा मोडला का? म्हणजे 5 एप्रिलला पोहोचले म्हणजे चला समुद्राकडे जाऊ, संध्याकाळच्या टायमाला बरं वातावरण असते. नाही, दुसऱ्या दिवशी 6 एप्रिल वर्ष 1930 दांडीच्या किनाऱ्यावरती गेले. हातामध्ये मीठ घेतला आणि मिठाचा कायदा मोडला. म्हणून आपण काय म्हणतो, उचललेस मीठ मुठभर, साम्राज्याचा खचला पाया. उचललेस मीठ तू मुठभर, साम्राज्याचा खचला पाया. 6 एप्रिलला मिठाचा कायदा मोडला, मीठ हातामध्ये घेतला आणि मिठाचा कायदा मोडला. लक्षात घ्या. आता साबरमतीकडून दांडीकडे महात्माजी गेले. या साबरमती दांडी यात्रेचं वर्णन नेताजी सुभाषचंद्र बोस करतात. नेताजी सुभाषचंद्र बोस या दांडी यात्रेचं वर्णन करताना काय म्हणतात? एल्ब, नेपोलियन एल्बवरून पॅरिसकडे गेला. नेपोलियन, नेपोलियन माहिती आहे ना? नेपोलियन बोनापार्ट. हा, तर हा नेपोलियन एल्बवरून पॅरिसकडे गेला अशा शब्दामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस महात्मा गांधीजींच्या दांडी यात्रेचं वर्णन करतात. नेपोलियन एल्ब, आता एल्ब हे काय? हे भूमध्य समुद्रातलं एक बेट आहे. एल्ब हे काय? भूमध्य समुद्रात एक बेट आहे. 1814ला नेपोलियन बोनापार्ट इथं बंदिस्त होता. 1814ला हा नेपोलियन इथं बंदिस्त होता. नंतर तो इथून सुटला आणि कुणीकडे गेला? पॅरिसकडे. आणि त्याचं वर्णन इथं नेताजी सुभाषचंद्र बोस करतात महात्माजींच्या दांडी यात्रेचं, की नेपोलियन एल्बवरून पॅरिसकडे गेला. आलं का लक्षात? त्याच्यामुळे वर्णन केलेलं आहे. काही जण म्हणतात कशामुळे असं म्हणले असतील, मेळच लागला नाही. हा, बरोबर आहे. फोडून सांगावं लागतं थोडं थोडं. आलं का लक्षात? की बाबा एल्ब हे बेट आहे भूमध्य समुद्रातलं. 1814च्या सुमारास नेपोलियन बोनापार्ट बंदिस्त होता. नंतर तो तिथून पॅरिसकडे यात्रा करीत गेला होता. म्हणून त्यांचं वर्णन, त्याची जी उपमा आहे इथं महात्माजींना दिली की महात्मा गांधी एल्बवरून पॅरिसकडे गेले, म्हणजे नेपोलियन एल्बवरून पॅरिसकडे गेला, अशा शब्दामध्ये यात्रेचं वर्णन केलं. लक्षात घ्या.
आता 6 एप्रिलला मिठाचा कायदा मोडला. बरं, हे अंतर पायी पायी केलं. बघा ना पुन्हा दिवस कोणते इथे, मार्च, एप्रिल. आणि सध्या एप्रिल कसा तपायला परभणीकरांना विचारायचं, बरोबर आहे. ऊन वारा 43 अंश पारा, एवढं तापमान आहे, बरोबर आहे. नुसतं गरमायला लागलं, बरोबर आहे. आणि त्यातल्या त्यात पुन्हा उपकार एवढी चांगली परभणीची आपल्यावर, संध्याकाळच्या टायमाला लय जास्त लोक गार झोपी जाऊ लागले. मग 4-5 दिवसात लाईट जाऊन, 4-5 दिवसात लाईट चालली ना, कारण कूलरच्या हवेने एवढे गार झोपायले की चोरीचे प्रकरण उघडकीस आले. 12 ते 3च्या दरम्यान परभणीत चोऱ्या व्हायला लागल्या. कशामुळं? कूलरच्या आवाजानं काहीच मेळ लागणार. बघा ना, फॅनचा पाठीमागचा एवढा आवाज येतो, मला काही कळलं नाही मी काय बोलायला होती. पण कूलर नाही एवढं व्हायला, वरचा फॅन चालू, कूलर चालू, चोऱ्या झाल्या मधात. पाटव्याखाली पुन्हा काय करायचे लोक माहिती आहे का, लेच गार व्हायले म्हणून अंगावर ब्लँकेट घ्यायले, ब्लँकेट घेतलं की गरमी व्हायली. मग ते माणसं एवढे प्राणी हुशार झालेत ना, शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी पांघरुणाच्या बाहेर एकच पाय काढायले, एक पाय गार काढायले, त्या पायाला गार लागले, बाकी बॉडी गरम व्हायली, बरोबर आहे का? म्हणजे टेम्परेचर जे बेडूक करते ना तापमानानुसार, बेडूक तापमानानुसार स्वतःच्या शरीरामध्ये बदल करतो की नाही, तसं प्राणी करायला आपला माणूस. लयच गार वाटलं की एकच पाय बाहेर काढायला, पायाला गार वाटलं की याला बरं वाटायला लागलं. कुठून शिकतेत काय कळत नाही. मग लक्षात आलं, मग पोलीस प्रशासनाने विचार केला, लयच चोऱ्या व्हायल्यात ना, बस MSCB वाल्यांनी सहकार्य केलं. 12पर्यंत नेमका डोळा, आता 12पर्यंत कोणी झोपतच नाही, कारण IPL संपायला आपलं 10:30 11 वाजता, 11 वाजता, त्याच्यावर 11 ते 12 या एका घंट्यामध्ये स्टेटस टाकण्यातच चाललं आपलं, बरोबर. MI win, बरोबर. भले तिकडे हार्दिक पांड्या झिरोवर का आउट होईना, बरोबर का? एवढं तर त्याला कोले छपरी पांड्या नाव ठेवलंय, बरोबर. मग हे झालं 12, नेमकं 12 वाजता मोबाईल बाजूला ठेवून त्यांनी डोळा लागत आहे, लाईट गेली. आणि 8 दिवसात एवढे लोक हुशार झालेत ना, मोबाईलात यायच्या ना जास्त चार्जिंग राहिली 90-92%. काऊन त्याला माहिती संध्याकाळी कार्यक्रम <laughs> आहे का रे. तर 12 ते 3-4च्या सुमारास लाईट चालली. परिणाम काय झाला माहिती का, लोक झोपणच, बरोबर. मरण आले चोरायचं, 3ला लाईट येईल, 5ला पोराला आमच्या भरतीला उठावं लागायले ग्राउंडला पळण्यासाठी, बरोबर आहे. मग पळायला बिचारा 5-6 किलोमीटर, 8:30ला घुगेसरचा तास म्हणून ते वर्गात येऊन बसायला, 8:45ला Ghuge sir येले, 9:30 पर्यंत घ्यायले, त्यावर ते झोपला मगाशी. ते मला अजून दांडी यात्रेला टाईम आहे ना. आणि जवरक आता साबरमतीतून बापू दांडीकडे पोहोचत नाही तोवर एक डुलकी घेतो मी. ते म्हणते पुन्हा पोहोचल्यावर सांग. ते म्हणते कोण Ghuge sir की बापू? ते म्हणते दोघांपैकी कोणी एक पोहोचू, पण पोहोचायला पाहिजे नाही. तर असो पोहोचले बापू, 5ला पोहोचले, पहाटच्या नाही, एप्रिलच्या 5ला, एप्रिलच्या 5ला 6ला मिठाचा कायदा मोडला. मीठ हातामध्ये घेतलं, मिठाचा कायदा मोडला. आता मिठाचा कायदा, कोणताही कायदा मोडला तर अटक होते, आपल्याला माहिती आहे. आपण जरी एखाद्या कायद्याचं उल्लंघन केलं, बरोबर आहे नाही, तर कायदा मोडला होतो ना. उदाहरण जाय मग तुला वाटत असेल तर काय कर, आपल्याकडे टेबल सीट जाय ना गाडीवर, नाही ना, आडवी की नाही तुला. आता तर डायरेक्ट फाईन पडेल 10,000ची.
बरोबर, डायरेक्ट फोटो काढायला येतं, 10,000 डायरेक्ट लागेल इथं. बरोबर. मग तसं लक्षात घ्या, इथं बापूंना कायदा मोडला. आता बापूंना कायदा मोडला म्हणजे बापू कायद्यापेक्षा त्या काळात मोठे होते का? आज बी तुम्हाला माहिती आहे ना, कायदा सर्वांसाठी समान आहे, कलम 14 माहिती आहे ना? कायद्यासमोर समानता, कायदा लहान मोठा उच्च नीच गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही, कायदा सर्वांसाठी समान आणि सर्वजण कायद्यासमोर सारखे. बरोबर. तसं बापूंनी कायदा मोडला 6 एप्रिलला. परिणाम काय झालं? बापूंवरती खटला भरला. एका महिन्यानं बापूला अटक झाली. एका महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात, एप्रिलच्या नंतर मे, 5 मेला बरोबर इंग्रजी टाइम लावून अटक करायची अशी. 5 मे वर्ष 1930, 5 मे वर्ष 1930 बापूंना उचललं. कुठून? कराचीतून. कुठून? आता तुम्ही म्हणता हे कराची कुठं? बाजूलाच पाकिस्तानमध्ये. कराचीला पण समुद्र किनारा आहे. बापूने इकडं कायदा मोडला, आता कोणीकडचा कायदा मोडायला गेले? कराची. काय म्हणजे पाकिस्तानला कसं काय? तेव्हा भारताचाच भाग होता ना, पाकिस्तान हा देशच नव्हता त्या टायमाला. मग कराचीला बापू गेले होते मिठाचा कायदा मोडण्यासाठी.